श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्राबद्दलची माहिती पाहणार आहोत. श्रीयंत्र जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले, आपल्या घरामध्ये त्याची विधिवत स्थापना केली तर त्याचे फायदे काय आहेत, तसेच श्रीयंत्र घेताना ते कोणत्या शुभमुहूर्तावरती खरेदी करावे आणि श्रीयंत्राची पूजा कशा प्रकारे करावी ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य दुर्भाग्य संपेल आणि आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर म्हणजे श्रीयंत्र जे आहे तर ते आपल्या घरामध्ये का असावे, तर श्रीयंत्र जे आहे तर हे देवी लक्ष्मीचा अंश आहे, देवी लक्ष्मीचे हे आसन आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर आपण श्रीयंत्राची स्थापना केली, देवी लक्ष्मीचे आसन जे आहे तर त्याचीच जर स्थापना केली तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर होत असते. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते त्या घरामध्ये लक्ष्मीच्या आगमनामध्ये कोणताही अडथळा येत नाही. तसेच श्रीयंत्राचा प्रभावसुद्धा खूप आहे, कारण हे यंत्र अतिशय प्रभावशाली मानले जाते. सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र जे आहे तर ते अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच श्रीयंत्रामुळे व्यक्तीला हवे ते प्राप्त करता येते, सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतात, धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडतात. श्रीयंत्र जे आहे तर ते महाकाली तसेच महालक्ष्मी, सरस्वती तर या सर्व शक्तींचा वास हा या श्रीयंत्रामध्ये आहे. म्हणजे बघा, महाकाली जी आहे तर ती शक्तीची देवी आहे, महालक्ष्मी जी आहे तर ती धनाची देवी आहे आणि सरस्वती जी आहे तर ती ज्ञानाची देवी आहे. म्हणजे शक्ती, धन, ज्ञान तर हे सर्व एकत्रितपणे श्रीयंत्रामध्ये सामावलेले आहे. त्यामुळेच हिंदू धर्मशास्त्रामध्ये श्रीयंत्रासारखे दुसरे कुठलेही यंत्र नाही. धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी म्हणून श्रीयंत्राची पूजा केली जाते. तसेच श्रीयंत्राची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी जी आहे तर ती सदैव राहत असते. श्रीयंत्राची दररोज पूजा करावी. आपण हे देवघरामध्ये ठेवावे आणि देवघरामध्ये आपण ज्या पद्धतीने देवांची पूजा करतो त्याच प्रकारे श्रीयंत्राची सुद्धा रोज पूजा करावी. ही पूजा कशी करायची, तसेच प्रथमच हे श्रीयंत्र कसे स्थापन करायचे तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शुक्रवारी पौर्णिमेला या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सुद्धा करायला हवं, म्हणजे कुंकवाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. कुंकू जे आहे तर ते आपल्याला उजव्या हाताने या श्रीयंत्रावरती व्हायचं असतं. याला म्हणतात कुंकुमार्चन. आणि यासाठी जे आपण कुंकू वापरतो तर ते कुंकू जे आहे तर ते कोरडे असावे. तसेच श्रीयंत्र जे आहे तर ते शक्ती आणि सिद्धीचे सुद्धा प्रतीक आहे. श्रीयंत्रामुळेच आपल्या घरातील गरिबीचा, दारिद्र्याचा नाश होतो. तसेच श्रीयंत्राची स्थापना जर आपण आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी ज्या आहेत तर त्या वास करत असतात. तर एवढं महत्त्व या श्रीयंत्राला आहे. आता श्रीयंत्र जर आपल्याला खरेदी करायचे असेल तर शुभ मुहूर्त कोणता आहे, म्हणजे हे जे श्रीयंत्र आहे तर ते आपण कोणत्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करावे. तर बघा, श्रीयंत्र तुम्ही गुरुपुष्यामृत योग जो असतो तर त्या दिवशी आणू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमा तिथी जी आहे त्यावेळेला किंवा आपण जे साडेतीन मुहूर्त म्हणतो जसं की गुढीपाडवा आहे, दसरा आहे किंवा दिवाळी पाडवा आहे, अक्षय तृतीया, तर या मुहूर्तांवरती सुद्धा तुम्ही श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करू शकता. आता या मुहूर्तावरती आपल्याला जर श्रीयंत्रांची खरेदी करणे शक्य नसेल तर मग तुम्ही कोणत्याही शुक्रवारी जरी त्याची स्थापना आपल्या घरामध्ये केली तरीसुद्धा चालेल. श्रीयंत्र घेताना शक्यतो आपल्याला ते पंचधातूचे घ्यायचे आहे आणि भरीव असे श्रीयंत्र घ्यायचे आहे. श्रीयंत्रामध्ये सुद्धा बनावट श्रीयंत्र असतात आणि जर आपण बनावट श्रीयंत्राची आपल्या घरामध्ये स्थापना केली आणि त्याची कितीही पूजा केली तरी आपल्याला हवे तसे फळ मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला ओरिजिनल श्रीयंत्र आहे तर तेच घ्यायचे आहे. त्यामुळे ज्या कोणी व्यक्ती या बाबतीत जाणकार आहेत तर त्या व्यक्तींचा सल्ला घेऊनच आपल्याला श्रीयंत्र जे आहे तर ते खरेदी करायचे आहे. किंवा जे कोणी आहेत की जे प्रसिद्ध आहेत या गोष्टींमध्ये, म्हणजे धार्मिक ज्या गोष्टी आहेत तर जे यामध्ये फेमस आहेत तर अशा व्यक्तींकडून तुम्ही हे खरेदी करू शकता. आता श्रीयंत्र जे आहे तर त्याची स्थापना आपल्याला घरामध्ये कशी करायची आहे, तर ज्या दिवशी आपल्याला स्थापना करायची आहे सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपायचं आहे. यानंतर आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. दरवाजाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे. एखाद्या सणावाराला आपण ज्या पद्धतीने करतो तर त्या पद्धतीने करायचं आहे, कारण आपल्याला श्रीयंत्राची म्हणजे माता लक्ष्मीच्या आसनाची स्थापना करायची आहे आणि माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे, त्यामुळे सर्वात अगोदर स्वच्छता करायची आहे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्ही ओल्या कुंकवाने काढू शकता आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचं आहे, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर देवघरामध्ये देवांची वगैरे पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोरच बसायचं आहे. आणि जेव्हा आपण श्रीयंत्राची स्थापना करणार आहोत तर एक दिवस आपण ही स्थापना सेपरेट करायची आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर त्या ठिकाणी केली तरी चालेल, परंतु तुम्हाला एका सेपरेट पाटावरती चौरंगावरती ही स्थापना केली तर अतिशय चांगले राहील. त्यामुळे आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती एक लाल रंगाचं कापड टाकायचं आहे. सर्वप्रथम दिवा लावायचा आहे, दिव्याखाली आसन ठेवायचं आहे किंवा थोडेसे तांदूळ, फुलांच्या पाकळ्या, तर असं आसन आपल्याला दिव्याखाली ठेवायचं आहे.
दिवा जो आहे तर त्यातील वातीची दिशा उत्तरेला करायची आहे, कारण श्रीयंत्र जे आहे तर ते आपण धनप्राप्तीसाठी स्थापन करत असतो. आणि यानंतर ह्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि या श्रीयंत्राला आपण ज्या पद्धतीने देवांच्या मूर्तीला अभिषेक करतो त्याप्रमाणे पाण्याचा अभिषेक करायचा आहे अकरा पळी. त्यानंतर अकरा पळी पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आणि यानंतर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करताना आपल्याला अकरा वेळेला श्रीसुक्तम म्हणायचा आहे. अकरा वेळेला श्रीसुक्तम म्हणून होईपर्यंत आपल्याला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हे श्रीयंत्र कोरडे करून त्या पाटावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जे कापड वगैरे अंतरलेलं आहे थोडेसे तांदूळ ठेवा किंवा तुम्ही एक प्लेट घेतली आणि त्या प्लेटमध्ये एक कापड ठेवलं त्याच्यावरती तांदूळ ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि आपल्याला यामध्ये हे जे श्रीयंत्र आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हे जे श्रीयंत्र आहे तर त्यालासुद्धा आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण देवाची पूजा करतो त्याप्रमाणे करायचं आहे. आणि यानंतर सोळा वेळेला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि सोळा वेळेला कमलात्मक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. आणि श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आलं म्हणजे त्यासोबत आली ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्टा म्हणजे काय तर कमळाच्या बियांपासून ही माळ तयार केलेली असते आणि ही कमळगट्ट्याची माळसुद्धा श्रीयंत्रावरती ठेवायची आहे, ज्यामुळे एकशे आठ कमळाची फुले लक्ष्मी मातेस अर्पण केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे श्रीयंत्राची आपण स्थापना करू शकतो. आता बघा, बऱ्याच वेळेला श्रीयंत्र जे आहे तर ते फक्त लाल कपड्यावरती ठेवलं जातं किंवा बऱ्याच वेळेला प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळामध्ये ठेवलं जातं किंवा प्लेटमध्ये एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड टाकून त्या कापडावरती श्रीयंत्र ठेवलं जातं. अशा प्रकारे तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. सेपरेट पाटावरती जर तुम्ही ही स्थापना केली तर दुसऱ्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमची देवपूजा कराल तर त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये ज्या ठिकाणी जागा केलेली आहे श्रीयंत्रासाठी तर त्या ठिकाणी हे श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि दररोज ज्या पद्धतीने आपण देवांची पूजा करतो त्या पद्धतीने या श्रीयंत्राची पूजा करायची आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला किंवा आठवड्यातून एकदा शुक्रवारी ह्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन जे आहे तर ते नक्की करायचं आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होते, धनप्राप्तीचे नवीन मार्ग आपल्याला मिळत जातात. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते तर त्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. त्यामुळे अशा प्रकारे नक्कीच आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना आणि त्याची नित्यनेमाने पूजा करू शकतो.